महाराज, आता त्याला ठेवू नका बरं का, आता ठेवू नका.
हा बोला.
चला, फुलं आणले का बागात
का रे,
वायाला? आज तुम्हाला गादी अभिषेक करायचा आहे.
काय सांगतोय?
हो, आज गा गादीवर बसवायचं याच्या याच्या.
कुणाच्या?
माझे मला वाकाय
ती जी उसवली आहे तेवढी सरळी करा.
चला मग ताबडतोब.
या या.
बाबासाहेबांच्या चरणी सतशा कोटी कोटी प्रणाम.
धिक्कार असो तुझा.
बसा गादीवर.
वेळ नको आहे. याला फासावर चढवा.
लगेच
हा लगेच.
एक काम करा, इकडे या.
ए ते फाशी
इकडे या. बरोबर बाराला फाशी द्यायची आणि एकला जेवाय सोडायचं.
हा अगदी बरोबर.
हा
मरायचं मरायचं
नालाय का काय? एकला जेव्हा सोडा तुझा पाहुणा आहे काय तो?
काय नालाय का
न मरायचं आहे काय मग?
मग नाही का तर फाशी कळतं का?
मरायचं फाशी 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 द्यायची आहे फाशी.
बोकडाची नव्हे, मरेपर्यंत दंड शिक्षा.
इकडे या. तुम्ही आता आता तुम्हाला रोज फाशी आहे.
काय सांगतो?
रोज
रोज फाशी क्रिकेट खेळायचं आहे.
म्हणजे लगेच मारायचं आहे.
अरे मराय फाशी लगेच द्यायची आहे रे.
वेळ नको आहे. ठीक आहे.
फाशी दे.
होय, ही गुणगाज बाग गेलता काय? बागत काय केलं?
काय केलं रे?
बागत कशाला गेलता?
फेरफटका मारण्यासाठी.
बागत मग हे आईला आले कसं म्हणतोय?
ए आलाय का बाकीचं फाशी दे.
तो काय बोलू नको, अजिबात काय बोलू नको. एका टचक्यात मेलं पाहिजे.
जीव गेला पाहिजे लगेच. असली फाशी दे.
बरोबर वड वड मरू दे.
हा मेलेलं कुत्रं ओढायचं रे.
फास लावला आहे का रे?
बघा बघा बघा, लागलाय का?
फास ओढू नका. फास व्यवस्थित लागला आहे का नाही याची आम्हाला पाहणी करू द्या आणि नंतर फासाचा दोरोडा म्हणजे झाला.
ठीक आहे ठीक आहे बघतो. हे फास कोण लावला इकडे?
फास कुठं लावता?
काय झालं?
याला गुडघा उपटून मारायचंय का? अरे सहा महिने ओढलं तरी मरेल का?
काय झालं?
फाशी कुठे लावते?
फास कुठं देतात?
गुडघ्यात.
काय मग ह्याला जीव कुठं आहे मला माहित आहे मग.
हा कळत नाही काय नाही लागा फाशी. एका तडाख्यात जीव गेला पाहिजे.
बरोबर.
आईला तुला जीव कुठं आहे माहित आहे लागायचा.
इकडे गाडी गाडी
हा हा काय वड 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 मरू दे.
फास व्यवस्थित लावला आहे का? थांबा,
आम्हा एक दोन तीन म्हणा.
आम्हाला पाहणी करू द्या अगोदर.
एका तडाख्यात
वशिल्यामध्ये घरात पैसे आणाय का राशन कार्ड आहे?
काय झालं?
बैल पाण्यावर घेऊन निघालाय तू,
रवी, फास कुठं लावतात रे?
काय
बैल पाण्यावर घेऊन निघालाय. या नालायक तुझ्या बाण लगा सहा महिने वडलं तर मरल काही.
फाशी कुठे लावती?
जीव कुठं असतो? जीव आवला ते
ज्यानं ज्यानं गुन्हा केलाय त्याला शिक्षा दे. ज्यानं गुन्हा केलाय त्याला शिक्षा दे.
मरायचं, मरायचं आता मरायचं.
हा
आम्ही सावरल्यात जाऊन काय सांगायचं ते सांगतो.
बरोबर निम्यात गाठ मार.
मेलाच म्हणून समजा.
फास लावला आहे का?
होय
आलं
दोरीला थोडा हिकडा द्या आणि फास लागला आहे का नाही याची खात्री करून घ्या म्हणजे झाला.
चक्कर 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 चक्कर
होय होय. तात्यासाहेब बहुतेक जीव कुठेतरी अडकलाय बरं.
फास कुठं लावला आहे?
थांबा थांबा, याला जीव गावना राव.
अरे काय करतोय?
आता आता चावायला लागलाय मी.
अरे हातानं निघणं दातानं उपसतोय.
नालायक.
कोण ते?
अरे सोडायला लागलो, निघणं झालंय. थांबा
चल फाशी दे, दे की फाशी.
आता निवांत आमच्या आईला तात्याला सांगायचं गोरख तमाशात आहे, काय काळजी करू नका, काय व्यवस्थित सांगायचं जाऊन. आणि आमच्या श्यामांना पण गाठ पडते आता येऊन. आता मी तमाशा चालू केला, तुम्ही व्यवस्थित राहा म्हणा, टेन्शन घेऊ नका. हाय सोशा आहे, बाले आहे, गोरख पाचेगावकर आहेत म्हणा.
अखंड घराची
आता उडू का?
कुणावर उडतोय?
आ ओढू का?
एक दोन तीन म्हणा आणि फासाचा दोर उडा.
हुशार.
त्यांना हुशार कर आणि कुत्र सोड शिकारीला. नालायक का गपचूप दोर वडकी. हा
बरं वरतो वरतो. या का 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 काय काय झालं का?
कालवा करू ना.
असं केकाटे ओरडल्यासारखं का ओरडतोय?
सगळ्याला कोण फाशी द्यायला लागलो ही
असं नाही. एक दोन आणि तीन,
म्हणजे सिरियल बाय सिरियल.
सरळ म्हणून
Serial by serial.
ये ये
अरे हा दोन कधी बोलणार आहे?
आणि ये काय झालं का?
तुला एक दोन आणि तीन म्हणाय सांगितलं होतं, ते कस काय?
अहो तीन झालं की हे एक हे एक आणि हे.
तसं नाही. एक दोन आणि तीन, थोडासा गॅप ठेवायचा,
तुला येत नाही
अरे थोडा गॅप ठेवायचा आहे रे. हा बघ आता ती तुला नाही बघतो.
नालायक माणसा. नाही माझी मी ऑर्डर देतो.
गॅप ठेवायचा काय?
हा
थोडासा गॅप ठेवायचा.
ये
अरे हा सुट्टी करून जेवाय घरी चालला की काय? दोन कधी बोलणार आहे?
एक दोन आता आता बोलतो.
गॅपच्या माणसं चिचणीला जाऊन येऊस तर गॅप ठेवते रे.
आय मग तिने गॅप ठेवायला सांगितलं नाही का?
नालाय का आता तो अरे माझी बोलतो सर.
आता आता बोलतो थांब. आता बोलू
बोल
तीन दोन एक.
जेवण तुम्ही काय शहाण्या माणसाला पास माझी म्हणतो.
बोल.
एक पासून सुरू करायचा.
एक, दोन आणि तीन.
एक रे एक, एकावर दोन शहाण्णव, तीन तीन बेचाळीस, तीन साठ एकोणसाठ.
होय रे, शाळा शाळा कौल बोकांडी घ्यायला जात होता काय?
कुठल्या शाळेत शिक्षण झालं तुझं?
पहिलं एक म्हणल्यावर मला एक दोन ती शाळेतलं ध्यानात आलं.
एक, दोन आणि तीन मान.
ए नालायका, अंग गरम व्हायला लागले वड.
हा मग गरम व्हायला लागले.
बोल.
जेवाय घालूया काय? वड तू फाशी दे.
एक दोन आणि हे
काय हे काय
काय
काय हे काय हे काय?
अरे काय अरे काय अरे काय झालं? काय
अरे मी काय केलं रे?
हा तुम्ही हातात कशाला आला पुढे आला? हात कशाला आला पुढं?
अरे मी आता ओढतो की दोर ओढतो तुम्ही
झालं बारी मग अजिबात दोर वाढायचा नाही.
का
एक, दोन, तीन म्हणून फासाचा दोर असताना का थांबवला?
कायदा तुमच्या दोघांसाठी आहे का संपूर्ण जनतेसाठी आहे?
संपूर्ण जनतेसाठी.
युवराज महाराजांना किती वाजता फाशी द्यायची?
बारा वाजता.
बाराला वीस मिनिटं बाकी आहे, तुम्हाला नियमानं फाशी देता येणार नाही.
मग थांबूया.
थांबायचं नाही.
तवर तुम्ही उभा राहा.
कायद्याचं उल्लंघन जर केलं रेडा ताण लावून एका एकाला ताण येईल.
अरे का फाशी का थांबवलीस?
का म्हणजे
म्हणजे
त्यांना फाशी किती वाजता द्यायची?
बारा वाजता द्यायची आहे.
मग बाराला किती मिनिटं कमी आहेत बघा बरं, आहे का नाही?
वीस मिनिटं कमी आहेत. हा,
मग त्या वीस मिनिटात मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची.
आता कसली आली गोष्ट?
तुझ्या आई गप घाल की, तुझ्या आई घाल की गप.
ठीक आहे, म्हणजे तुला काय जे सांगायचं ते वीस मिनिटात सांग.
हा हा खाली पाडून मिशा उघडीन छातीवर पाय देऊन.
पहारेकरी काय सांगणार ते सांग.
हा महाराजे, त्या वीस मिनिटात तुम्हाला मला गोष्ट सांगायची आहे. आणि ती गोष्ट गोष्ट एका शेतकऱ्याच्या जीवनावरती आहे.
सांग ना. अरे वा,
बिरा बोकडं काय शिल्लक आहे का आपलं? सात बोकडं सकाळी याच्यावर सोडणार आहे मी.
महाराजे, एका शेतकऱ्याच्या जीवनावर मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे.
चालेल, सांगा.
एका खेडेगावामध्ये एक शेतकरी राहत होता.
अरे वा,
त्या शेतकऱ्याच्या लग्नाला जवळजवळ चाळीस वर्ष होऊन गेली, परंतु त्याच्या पोटी पुत्र पुत्र संतती झाली नाही.
अरे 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 मग रे
महाराजे, पण तो शेतकरी काय करायचा? पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी जंगलात जायचा, जळणाची मुळी तोडायचा, ते गावात आणून विकायचा आणि त्या पैशातून पोटाचा उदरनिर्वाह करायचा.
अगदी बरोबर.
पण एक दिवस काय झालं महाराजे, तो जळणाची मुळी गावात घेऊन येत असताना त्याला चंदनाचं खोडाक दिसलं.
काय झालं? अरे वा,
आणि त्या शेतकऱ्याने विचार केला, उद्या सकाळी यायचं, ही चंदन चंदनाचं खोडाक फोडायचं, यातलं चंदन काढायचं, शहरामध्ये नेऊन विकायचं आणि त्या पैशातून पोटाचा उदरनिर्वाह बरेच दिवस चालले.
अगदी बरोबर आहे.
त्या खोळ्या असल्याने त्या शेतकऱ्याने काय केलं, हातामध्ये कुऱ्हाड घेतली, जंगलात गेला. त्या चंदनाच्या खोडकावरती एक दोन चार फटकं मारलं महाराजे, पण त्याला चंदन काही सापडलं नाही.
मग
चंदन सापडलं नाही म्हणजे गोष्ट संपली असेल.
आणि मग
तुझ्या तुला जाऊ का गंमत, तुला जाऊ का गंमत, एका दगडात मड पाडीन, एका दगडात.
आमचा नियम नाही.
नियम नाही तुला, जाऊ का नियम आहे का नाही?
थांबा,
हा नियम नाही.
बाहेर गेली
मध्ये जर कोण बोललं तर चुकून काढीन काय करा.
माझ्या सकट.
नाही नाही, मध्ये बोललं कायदा सगळ्यासाठी आहे का नाही?
अरे मी ऐकायला लागली ना गोष्ट मग
हा महाराजे, त्या खोडकात काय त्याला चंदन सापडलं नाही.
म्हणजे त्यात चंदन सापड नाही.
नाही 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 पण त्या खोडकात नाही मुंगसाचं पिल्लू बाहेर आलं.
मग अरे बापरे,
आता महाराजे मला सांगा, मुंगास म्हणल्यावर ना भित्रा प्राणी, माणसाचा पाय जरी वाजला तर ते मुंगास तिथं थांबल का?
अगदी गरीब
पण ते मुंगास पळून गेलं नाही.
नाही थांबणार बा.
त्या मुंगसाचं पिल्लू त्या शेतकऱ्याच्या अंगावरती खेळायला लागलं.
अरे वा,
आणि त्या शेतकऱ्याने विचार केला, घरामध्ये फक्त आम्ही नवरा बायको दोघंच असतो, तेवढा जीवाला विरंगुळा असावा म्हणून त्यानं काय केलं, ते मुंगसाचं पिल्लू घरी आणलं.
शाबास.
घरी आणलं, त्याला तळ हातातल्या फोडाप्रमाणे त्याचा सांभाळ केला, घरातल्या चांगल्या त्याला सवय लावल्या. त्या जर मुंगसाला एखादी छोटी मोठी गोष्ट सांगितली तर ते मुंगास पटकन करायचं.
म्हणजे ते प्रत्येक गोष्ट ऐकायचं त्या.
बुद्धी माणसाची, परंतु वाचा नसल्यामुळे फक्त त्याला बोलता येत नव्हतं महाराजे.
वा,
पण एक दिवस काय झालं, त्या मुंगसाच्या आशीर्वादानं म्हणा किंवा त्या शेतकऱ्याच्या पूर्वजन्माच्या कुणातरी आशीर्वादानं त्या शेतकऱ्याच्या बायकोला दिवस गेले.
अरे वा, म्हणजे ती किती पायगुणी म्हणायचं. अरे वा
हा, आता बघता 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 नऊ महिने नऊ दिवस निघून गेले. तर शेतकऱ्याची बायको डिलिव्हरी झाली आणि तिला गोंडस असा एक मुलगा झाला.
मुलगा झाला म्हणजे गोष्ट संपली असेल.
वा, किती
अरे ह्याला तू बांधून ह्याला पहिले सोडा घ्यायच्यावर आणि ह्यानं काट वस्का हलवले, तुझी घाल की गप. हा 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 हा
सांगा पुढे सांगा गोष्ट.
नुसतं पाय देऊन आशा मी शेव कुठे हा, शहाणा होऊन ग सांगतो की महाराजे, आता मुलगा झाला म्हणून काय पोट थांबणार आहे का?
दहा मिनिटं शिल्लक आहे सांगा. अजिबात नाही.
तो बिचारा कामानिमित्त शेतकरी निघून गेला. आता उन्हाळ्याचे दिवस, घरात प्यायला पाणी नाही.
बस.
त्या बाळाच्या आईने विचार केला, आता पाणी आणायला गेलं तर हा मुलगा झोपायला तयार नाही.
बरोबर.
म्हणून तिने काय केलं, मांडीवरचा मुलगा उचलला, पाळण्यामध्ये टाकला. त्या पाळण्याला एक दोर बांधला आणि ती दोर त्या मुंगसा तोंडात दिला आणि त्या मुंगसाला सांगितलं, मी पाण्याचा हंडा भरून घेऊन येईपर्यंत या बाळाला झोका देत बस.
शाबास. काय? वा,
त्या मुंगसानं काय केलं, असा दोर तोंडामध्ये धरला आणि मुंगस पाठीमागे पुढे सरायला लागला.
काय केलं?
तो पाळणा हल्ला, मुलगा झोपला. त्या बाळाच्या आईने ती पाण्याचा हंडा उचलला आणि पाण्याने निघून गेली.
वा,
आता पाण्याने निघून गेली खरी, पण इकडे घरामध्ये काय घडलं, जो पाळणा बांधला होता त्या पाळण्यावर भला मोठा सर्प खाली उतरत होता.
काय रे? काय?
असाच काळा केट होता हो तात्या साप.
काय?
तुम्ही त्या ओला दिसले ना हो, तिथं पाळण्यावर होता, तुम्ही इरुळा सुद्धा न हो.
बर पुढं.
आता ते मुंगस मुंगस हलवत बसले त्या बाळाला.
बर.
तो सर्प खाली उतरताना त्या मुंगसाचं लक्ष त्या सापाकडे गेलं आणि त्या मुंगसाने विचार केला, हा सर्प खाली येणार, या लहान बालकाला डाऊन करणार, हा लहान बालक मरणार.
अरे
मग आतापर्यंत या झोपडीमध्ये आपल्याला या शेतकऱ्यांनी इतकं चांगलं सांभाळलं, खायला घातलं, लहानाचं मोठं केलं, तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळ केला, त्याच्या खाल्लेल्या अन्नाला आपण काय लागलो.
शाबास, वा रे वा.
महाराजे, त्या मुंगसानं कुठल्याही प्रकारचा विचार केला नाही.
मग
तोंडातला दोर सोडला, जंप मारून तो सर्प खाली पाडला, त्याचे बारीक बारीक तुकडे केले, पाळण्याखाली सारून ठेवले.
वा,
त्या मुंगसाला आनंद झाला, मी आज वैरी मारला आणि माझ्या भावाचा प्राण वाचवला, प्राण वाचवला.
म्हणजे त्या बाळाचा प्राण वाचला. बरोबर
त्यानं विचार केला, त्याच्या आशा, त्याच्या मनाला एक आशा लागून राहिली की मालकीन कधी येईल, मी केलेला पराक्रम बघून मला शाबासकी कधी देईल.
बरोबर, म्हणजे त्याला आनंद झाला.
आनंद झाला.
अगदी बरोबर.
आता काय तुम्हाला सांगायचं, त्या आनंदाच्या भारात ज्या दिशेने ते बाळाच्या पाणी आणायला गेले त्या दिशेने ते मुंगास पळत गेलं.
अरे वा,
तोपर्यंत ते बाळाच्या पाण्याचा हंडा घेऊन घरी यायला लागली होती.
म्हणजे घरी येत होती. हा,
हा, ते पायावरती लोटांगण घ्यायला लागलं, ते रक्ताचे रक्तानं लाल भडक झालेले सापाच्या, सगळं मुंगसच रक्तानं लाल झालं.
मग त्याचं तोंड लाल झालं असेल. बरोबर आहे. हो बर,
ते पायावर लोटांगण घ्यायला लागल्यावर ना तिथं खाली पायात लक्ष गेलं तरी मुंगास रक्तानं लाल भडक झालेलं. तिचा गैरसमज वेगळा झाला आणि ती तिथंच उभा राहून बडबडायला लागली, अरे नीच, चाळीस वर्षातून मला मुलगा झाला आणि त्याही मुलाचा तू खून केलास.
काय म्हणाली? काय?
माझ्या लहान बालकानं तुझा काय अपराध केला म्हणून माझ्या बाळाचा खून केला.
अरे अरे
महाराजे, तिचा राग अनावरती झाला. पाण्याने भरलेला हंडा जसा उचलला तसा त्या मुंगसा डोक्यात घातला. मुंगा जागेवरती खलास झाला. गांडी वाटे जीव गेला.
काय?
नाही, जीव गेला सांगायला लागले तुम्हाला.
हा हा,
गडबडीने घरी पळत आली, पाण्यात वाकून बघितलं, तर ती पाळण्यात मुलगा खेळतोय.
मुलगा जीवन.
खाली बघते तर उस- त्या सापाच्या तुकड्याचा ढीग आहे.
अरे वा.
पुन्हा तिने विचार केला, माझ्या बाळाचा खून केला नाही तर या सापाचा खून केला. पुन्हा माघारी पळत गेली.
वा.
ते मेल्याला मुंगास मांडीवरती घेतला आणि टाव फोडून रडायला लागली.
अरे अरे अरे,
अरे माझ्या मुंगसा, तो असा होतास तसा होतास, मी तुला लहानाचं मोठं केलं आणि आज माझ्या हातून तुझा प्राण गेला.
किती दुर्दैवी म्हणायचं.
महाराजे, तिने किती जरी आक्रोश केला, इतकंच काय, परंतु स्वतःचा प्राण जरी तिने अर्पण केला तर ते मेल्याला मुंगास परत येणार आहे का?
नाही रे,
आणि हेच त्या मुंगसाला मारायच्या अगोदर तिने जर घरातला खरा प्रकार बघितला असता तर त्या मुंगसाचा जीव गेला असता का?
अजिबात नाही.
कानाला आणि डोळ्याला किती मोठं अंतर आहे?
चार बोटाचा.
मग मला सांगा, युवराज महाराजांनी मनोरमा आहे या दोघांचं नवरा बायकोचं प्रेम आहे, तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघितलंय का? मग ह्या आई घाल्याचा ऐकून पोरग मारायला लागलं.
अजिबात नाही.